आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
दादी चलो आपको छोड़ देता हूँ.
आपके पास बहुत सामान है, मैं कैसे बैठूंगी?
अरे दादी, सीका की एस वाई डी है, बहुत जगह है.
अरे वाह!
चल पड़ा वो जिंदगी के साथ, धर्म दिल में थी मजबूत बात, ना रिश्ता न जान पहचान, फिर भी निभाई अपनी शान.
ये नजारा कह गया बहुत, जहाँ करुणा अब भी है सचमुच, सवारी नहीं बस एक सहारा था, इंसान आज भी सबसे प्यारा.
अरे
ये पेट्रोल के लिए बेटा, रख लो.
दादी इलेक्ट्रिक है, इसमें पेट्रोल जितना कोई खर्चा नहीं लगता है. आप मुझे बस थोड़ा प्रसाद खिला दो.
बेटा, आपके दिल में बहुत जगह है, आप बहुत तरक्की करेंगे.
Thank you दादी.
सीका एस वाई डी, सिर्फ बड़ी नहीं, बड़े दिल वाली स्कूटर.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. चिनावल शिवारात सुमारे तीन हजार पाचशे केळीचे खोडे कापून उद्ध्वस्त, शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान. सद्गुरू हेच मुक्तीचे साधन, संत श्री गोपाल चैतन्यजी महाराज.
घर बांधताय मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ए सी सी, श्री जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver, Navin Savda Road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस साठ एकोणनव्वद सत्तर व त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट चौवेचाळीस सत्तर.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. एक सौ चालीस किलोमीटर्स की range, full digital display, mobile and G P S connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे जरूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी Seeka S Y D, the big e scooter.
Raver तालुक्यातील चिनावल येथील शेतकरी खेमा कामा पाटील यांच्या शेतातील सुमारे तीन हजार पाचशे केळीची खोडे कापून उद्ध्वस्त करून टाकल्याची धक्कादायक घटना गुरुवारी उड- उघडकीस आली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून संताप व्यक्त केला जात आहे. रावेर तालुक्यातील चिनावल येथील शेतकरी खेमा कामा पाटील यांच्या चिनावल सावदा जुन्या रोडवर असलेल्या शेतातील सुमारे तीन हजार पाचशे केळीची नवतीची खोडे कोण्या अज्ञात व्यक्तीने एका रात्रीत उद्ध्वस्त करून केली. यामुळे परिसरात संताप व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेने शेतकरी खेमा पाटील यांना मोठा आर्थिक फटका बसला असून शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. सदरचे केळीचे नुकसान कोणी केले याचा शोध तपास सावदा पोलीस घेत आहेत. शेतीचे नुकसान करणाऱ्या घटना चिनावल परिसरात नेहमीच घडत असतात. अशा घटनांना कायमचा पायबंद घालावा अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
सपनों की रफ्तार हो तेज, हर कदम हो मजबूत और भरोसेमंद, स्टाइल भी हो स्मार्ट और पैसे की बचत भी. अब मुझे चाहिए सिर्फ एस बोल्ट. एस बोल्ट, सी का S bolt. Smart choice, smart life.
सूर्यनारायणाच्या उदयाने अंधकाराचा अस्त होतो, तसेच साधकांच्या अंगी मोहमायेच्या अज्ञान अंधकाराला समाप्त करण्यासाठी गुरुच्या ज्ञानरूपी तेजाने प्रकाशित केले जाते. यासाठी गुरुची जीवनात अत्यंत आवश्यकता आहे आणि साधक तोच आहे जो गुरुज्ञान आत्मसात करू शकतो. म्हणून गुरुला ईश्वराहून अधिक स्थान आहे. गुरु जन्म मरणाच्या चक्रातून सुटका करून मुक्तीचे मार्ग दाखवून साधकांचा उद्धार करतात, असे परमपूज्य सद्गुरू संत श्री लक्ष्मण चैतन्य बापूजी यांचे कृपापात्र शिष्य विद्यमान पदस्थ श्रद्धेय संत श्री गोपाल चैतन्यजी महाराज यांनी गुरुपौर्णिमेच्या दिनी आपल्या रसाळ अमृतवाणीतून देशभरातून पाल आश्रमात आलेल्या लाखो चैतन्य साधकांना उपदेश दिला. परमपूज्य सद्गुरू संत श्री लक्ष्मण चैतन्य बापूजी आश्रम वृंदावन धाम पाल येथील श्रीहरी मंदिरात स्थित पूज्य बापूजींच्या समाधीस्थळी गुरुपौर्णिमा पर्वानिमित्त सकाळी पाच वाजेला पदस्थ श्रद्धेय संत श्री गोपाल चैतन्यजी महाराज यांच्या हस्ते सद्गुरू पादुका पूजन चैतन्य साधकांच्या सानिध्यात संपन्न झाले. गुरुपौर्णिमेच्या निमित्त आलेल्या हजारो भाविक भक्तांनी आपल्या स्वइच्छेने मांसाहार व नशेचा कायमस्वरूपी त्याग करून गुरुदेवांच्या भक्तिमार्गात येऊन चैतन्य साधक होण्याची गुरुदीक्षा पदस्थ श्रद्धेय संत श्री गोपाल चैतन्यजी महाराज यांच्या सानिध्यात प्रदान करण्यात आली. देशभरात लाखोच्या संख्येने असलेले परमपूज्य संत श्री लक्ष्मण चैतन्यजी बापूजी स्थापित अखिल भारतीय चैतन्य साधक परिवाराचे ग्राम, तालुका, जिल्हा समितीच्या सदस्यांचे तसेच पौर्णिमा व्रतधारी भक्ती सभा सदस्य, ध्यान केंद्रधारी यांचे विद्यमान पदस्थ श्रद्धेय संत श्री गोपाल चैतन्यजी महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. परमपूज्य सद्गुरू संत श्री लक्ष्मण चैतन्य बापूजी यांच्या पाल वृंदावन धामात समाधी दर्शनानिमित्त गुरुपौर्णिमेला मध्य प्रदेश खंडवा तसेच खरगोन, इंदोर व महाराष्ट्रातूनही छत्रपती संभाजीनगर जिल्हा कन्नडहून तीनशे किमीचा अंतर ओलांडून नऊ जुलै रोजी पाल वृंदावन धाम आश्रमात पायदिंडी दाखल झाली. त्यांच्या महाप्रसादी सेवेकरिता शेरी नाका व गारबर्डी हनुमान मंदिराजवळ चैतन्य साधक युवा समिती पालतर्फे दहा रोजी चैतन्य साधक परिवारातर्फे महाप्रसाद वितरण करण्यात आले. मुख्यमंत्री सहायता निधी धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष व संत श्री लक्ष्मण चैतन्यजी आश्रम यांच्या समन्वयाने गुरुपौर्णिमा महोत्सवानिमित्त मोफत सामुदायिक आरोग्य शिबिर घेण्यात आले असून दिनांक नऊ व दहा जुलै रोजी पाल आश्रमात गो माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेने सामुदायिक आरोग्य शिबिरात पाल येथील गुरुपौर्णिमेच्या उत्सवानिमित्त हृदयरोग, हाडांचा विकार, स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, दंतरोग, मुखरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, शल्यचिकित्सक तसेच आयुर्वेदिक उपचार आणि रक्त तपासणी, ई जी सी तपासणी या सुविधा सर्व भाविकांकरता मोफत. परमपूज्य संत श्री लक्ष्मण चैतन्य बापूजी संचलित पाल आश्रमासहित इतर ठिकाणी विविध गतिविधी व परमपूज्य बापूजी श्रद्धेय श्रद्धेय बापूजी यांचे सत्संग ऑनलाईन साधकापर्यंत पोहोचवण्यासाठी चैतन्य स्वयंसेवकाकडून डिजिटल वेबसाईटची प्रस्तुती करण्यात आली. या गुरुपौर्णिमा महोत्सवात आश्रम समर्पित श्री श्याम चैतन्य, श्री शिवचैतन्य, दिव्य चैतन्य, ब्रज चैतन्य, नवनीत चैतन्य, राधे चैतन्य असे सर्वांनी सहकार्य केले. मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष प्रमुख रामेश्वर नाईक, भिकनगाव आमदार Juma Solanki, N S U I सरचिटणीस धनंजय चौधरी, भाजपा महिला प्रदेश अध्यक्ष केतकी पाटील, ज्या राज्य परिषद सदस्य गोमती बारेला, भाजप प्रदेश सदस्य उत्तमराव राठोड, तहसीलदार बंडू कापसे, पोलीस निरीक्षक विशाल जयस्वाल, पाल उपनिरीक्षक अविनाश राठोड आदीसह लाखो चैतन्य साधक परिवारांनी परमपूज्य बापूजी समाधी दर्शन व सत्संग अमृताचा लाभ घेतला.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी, अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.